नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या विभागात ज्या मेगा भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, त्याचप्रमाणे पुन्हा एकदा जिल्हा न्यायालयामध्ये टंक लेखनाची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर अपडेट समजेल. त्याआधी मित्रांनो, अजूनपर्यंत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे असं लेटेस्ट व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. तर मित्रांनो, चला मग अपडेट बघूया. बघा मित्रांनो, इथे दिलं आहे की राज्यातील प्रत्येक न्यायालयात टंक लेखकाचे पद निर्माण करा व खाली दिलेली माहिती राज्यातील प्रत्येक कनिष्ठ न्यायालयात टंक लेखकाचे एक पद महिन्याभरात निर्माण करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती ता. V. Nalawade आणि न्यायमूर्ती SK Kotwal यांच्या खंडपीठाने शुक्रवारी राज्य शासनाला दिले. तसेच मित्रांनो, पुढे दिलं आहे की निर्माण झालेली टंक लेखकाची ही 1801 पदे त्यानंतर एक महिन्यात भरण्याचे आदेश खंडपीठाने उच्च न्यायालयाच्या प्रशासकीय विभागाला दिले आहेत. बघा मित्रांनो, 1801 जागासाठी जो तपशील आहे तो तयार म्हणजे लवकरात लवकर भरण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे. तसं पुढे दिलं आहे की राजेंद्र रामाजी ढवळे व इतर कनिष्ठ न्यायालयातील लघुलेखकांनी ॲडव्होकेट सतीश तडेकर यांच्यामार्फत प्रातिनिधिक स्वरूपात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यांनी याचिकेत म्हटल्यानुसार वर्ष 2003मध्ये न्यायमूर्ती शेट्टी आयोगाच्या शिफारशी एक वर्षात लागू करा असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. महाराष्ट्राशिवाय देशातील इतर राज्यात या आदेशाची अंमलबजावणी झाली. लघुलेखकांनी वर्ष 2013मध्ये मुंबईला दाखल केलेली ही याचिका वर्ष 2015मध्ये औरंगाबाद खंडपीठाकडे हस्तांतरित करण्यात आली. दरम्यान न्यायमूर्ती शेट्टी आयोगाच्या प्रस्ताव जिथे कुठे प्रलंबित असतील तिथे 3 महिन्यात अंमलबजावणी करावी असा दुसरा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. त्याची अंमलबजावणी झाली नाही म्हणून ही याचिका दाखल करण्यात आली होती. दरम्यान 15 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व जिल्हा न्यायालयामध्ये प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी ते सत्र न्यायालयापर्यंत 45 दिवसात त्रिस्तरीय स्टेनोग्राफर्सची पद्धत अंमलात आणावी असा आदेश उच्च न्यायालयाने 27 फेब्रुवारीला दिला होता. त्यानंतर 1 मार्चला टंकलेखकाचे पदे भरण्याबाबत खंडपीठाने वरीलप्रमाणे आदेश दिला. तर मित्रांनो, लवकरात लवकर परत एकदा टंकलेखकाचे पदे निर्माण होणार आहेत आणि ही भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि ही भरती प्रक्रिया 1801 पदांसाठी होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा जिल्हा न्यायालय व इतर मेगा भरती संबंधित अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही शंका असल्यास कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.